नमस्कार मंडळी, तर आजची मोहीम आहे नारायणगाव येथील नारायणगड. आपण पायथ्याशी पोचलो आहे. तिथं वरती जो मंदिर दिसतो आहे तो टॉपला आहे बेस, तो आहे आपला एंड पॉईंट. आणि मोस्टली सगळ्या पायऱ्याच दिसत आहेत खालतून स्टार्टपासून. आणि स्टार्टला सगळे असे पुढ दगडी पायऱ्या आहेत आणि पुढे गेल्यावरती एक कातळात कोरलेली पायरी आहे, ते करतोय. आत्ता सुरुवात करतोय आम्ही, सव्वा दहा वाजलेत. सव्वा दहाला सुरुवात करतोय ट्रेकला. वरती जे मंदिर आहे ते हस्तमाता देवीचं मंदिर आहे. या ट्रेकची असं म्हटलं तर इतिहास फारसा काही नाही आहे, पण आणि खालतून अशी काही तटबंदी किंवा गड पण दिसून नाही राहिलं. एकदा वर बघूया आपण जाऊन. मोस्टली ट्रेड रूट किंवा असाच जुन्नर वगैरे जाणारा रस्ता आहे, तर त्याच्यासाठीच निरीक्षण ठेवण्यासाठी ॲज अ वॉच टॉवर या गडाला वापरल्या जात असे. अशा तऱ्हेने इकडे आधी दगडी पायऱ्या आहेत सगळ्या आणि ऑलमोस्ट आपण कातळाच्या पॅचपाशी आलो आहे आणि तिथून कातळाच्या पायऱ्या सुरू होतील. वरती पाहण्यासारखं म्हटलं गडावर तर पाण्याचे टाकी आणि मंदिरच आहे, फारसं असं काही नाही आहे. तर बघू शकता एक हार्डली पाच मिनटाचा क्लाइंब होता स्टेअर्सला. इथे जी दगडी पायऱ्या आहेत बांधलेल्या ते संपत आहेत आणि इकडून आता कातळातल्या पायऱ्या म्हणजे डोंगरात जे कोरलेल्या पायऱ्या आहेत ते सुरुवात झालेली आहे. आणि ऑलमोस्ट म्हणजे शेवटचाच एक पाच मिनटाचा पॅच आहे. तसं ॲव्हरेज पेस पकडली तर हाफ ॲन आवरचा हा एक असेंड असेल. समोर बघू शकता तिकडे मंदिर आहे. हे बघा आपला गडी दमला एवढं लवकर. काय इकडून इकडं आलं किरकोळ, दहा मिनटाचं तरी चढ होता का?
दहा मिनटं पण नाही झालं.
चल ये लवकर चल. मगाशी आम्ही तो दगडी कातळातल्या पायऱ्या चढून आलो आणि इथे पहिलं पाण्याचं टाकं लागलं आपल्याला. पाणी पूर्ण सुकलेलं आहे आत्ता, म्हणजे आता आज एक मार्च आहे आणि ही अवस्था आहे आता गडावर. साडेदहालाच चांगलं ऊन भाजायला लागलं आहे, त्यामुळे तुम्ही जर येत असाल या महिन्यात किंवा पुढच्या एक दोन महिन्यात तर नॉर्मलपेक्षा एक्स्ट्रा पाणी ठेवा तुमच्यासोबत. एकदम आता नजरेसमोर मंदिर दिसत आहे. एक दोन मिनिटात आता आपण तिथे पोचूया आणि मग वरचा पूर्ण गडाचा पठार एक्सप्लोअर करूया. आपण आत्ता मंदिराच्या थोडा बॅक साईडला आलो आहे आणि हा पूर्ण जो पुढचा एरिया आहे तो जुन्नरच्या साईडचा भाग आहे. म्हणजे या साईडला पूर्ण शिवनेरी, निमगिरी, चावंड, सिंदोला हे गडांचे रेंजेस आहेत पुढं. स दिसत नाही आहे या साईडनी, थोडं पॉल्युशन भरपूर आहे, कारण इकडे समोर दिसत असेल तर फॅक्टरी आहे, त्यामुळे पूर्ण असं धुकं धुकं झालेलं आहे. मगाशी ते ह हस्तमाता मंदिर वरती होतं, तिकडून आम्ही खालती आलो आता. आणि इकडे थोडंसं राजवाड्याचे अवशेष आहेत. ते थोडीशी अशी तटबंदी किंवा रिमेनिंग्स आहे. आणि गणपतीचं एक आकारलेला मूर्ती आहे, कोरलेली मूर्ती आहे. तर हे कदाचित मंदिर किंवा वाड्याचा जो प्रवेशद्वार असेल त्याची दरवाजा असावा. आता थोडंसं पुढे म्हणजे दुसऱ्या डोंगरकडे चाललो आम्ही, पुढच्या समोरच्या. आणि या लेफ्ट साईडला एक पाण्याची टाकी आहे ज्याच्यात शिलालेख आहे आणि या साईडला पाच टाक्यांचा समूह आहे, तर ते पाहायला चाललो आम्ही. इथे बोर्ड लावलेले आहेत पण खूप जुने झाले आहेत म्हणजे, आणि गंज पकडला आहे, त्याच्यावरचं सगळं मिटले गेलेलं आहे, त्यामुळे वेलमार्कड असं काही फोर्ट नाही आहे इकडे. आणि आता आपण एक मॅप बघितला आहे, तर मी तो मॅप पण दाखवेल तुम्हाला, त्याच्यावरनं अंदाज येईल की पूर्ण गडावर काय काय पाहण्यासारखं आहे. बस तोच फॉलो करत आम्ही चाललो आहे आता शोधत. एक्झॅक्टली ट्रेल माहीत नाही आहे, पण अशी पायवाट बनलेली तर आहे प्रॉपर, बस तीच फॉलो करत करत चाललो आहे. प्र चांगलंच सुकं गवत झालेलं आहे आणि त्यामुळे पुढचं काही दिसत नाही आहे. आणि बरंच बोर्डवरती काहीच लिहिलं नाही, मागे एक बोर्ड होता पण काही दिसलं नाही. ते इथे समाधीचा एक बोर्ड दिसतोय.
त्याच ट्रेलनी थोडं पुढं आलो आम्ही की इथे पाण्याचं एक टाका आहे आणि पाणी सध्या कोणत्याही टाक्यात नाही आहे आणि स्वच्छ तर बिलकुल नाही असेल तरी. तर इथं पायऱ्या दिसत आहेत, तर थोडं खालती जाऊन काढता येत असेल. आणि ह्या टाकेवरती शिलालेख आहे, क्लिअर विजिबल नाही आहे काय लिहिलं आहे, बरंच मिटल्या गेलं आहे आणि पाण्यामुळे हे झालं आहे. आम्ही पूर्ण असं चालू करून ट्रेक त्या साईडला गेलेलो, तिकडं त्या मंदिरला मंदिरचं दर्शन घेऊन परत डिसेंड करून असा ट्रॅव्हर्स करून ह्या दुसऱ्या डोंगरावरती आलो आहे. आता इथून आपण एक्सप्लोअर करणार पुढं. तिथे मंदिरपाशी आपण स्टार्टिंगला बाईक पार्क केल्या आणि तिकडून आपण पूर्ण ट्रॅव्हल्स करून स्टेअर्स पॅच दिसत आहेत, त्या स्टेअर्स पॅच करून मंदिरचं दर्शन घेऊन पूर्ण ट्रॅव्हल्स करून आपण आता दुसऱ्या डोंगरावर आलो आहे. आणि परत आता म्हणजे असं फिरून आता त्याच दिशेने जाणार आहे, कारण या साईडला अजून एक्स एक्सप्लोअर करायचं आहे. आता आपण तिकडे पुढं चाललो आहे जिथे पाण्याची टाकी आहेत, पाच पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे तिथे. तर तो मोस्टली लास्ट पॉईंट असेल, कारण आता पूर्ण चढ एक्सप्लोअर झाला आहे. तो झाला की मग आपण डिसेंडलाच सुरुवात करणार. एक, दोन, तीन, चार आणि इकडे पाच. त्याच्यात पाणी नाही आहे आणि इकडे पण पाणी आहे, तरी शेवाळ आलेलं आहे पाणी सगळं. मस्त बेडकं सनबाथ घेत आहे तिकडे. आणि अशा तऱ्हे आमचं नारायणगड पाहून कंप्लीट झालं आहे. तर आम्ही परत उतरायला सुरुवात केली आहे.